छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या C N G घंटागाड्या आणि बियाणे वाटप जिल्हा नियोजन समितीमधून या उपक्रमाचं लोकार्पण आपण या ठिकाणी करतोय. या कार्यक्रमाला उपस्थित जिल्ह्याचे पालकमंत्री, उद्योगमंत्री उदय सामंतजी, गृह आणि ग्रामी ग्रामविकास राज्यमंत्री योगेश कदमजी, आमदार किरण भैया सामंत, माजी आमदार राजन साळवी, माजी आमदार रवींद्र फाटक, त्याचबरोबर नितीन Devendra सिंग कलेक्टर, राजेंद्र महाडिक, बिपिन बंदरकर, परीक्षित यादव, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय आपले पदाधिकारी आहेत, सर्व कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने उपस्थित सरपंच, उपसरपंच आणि सर्व बांधव, लाडक्या बहिणी इकडं आहेत, लाडके भाऊ आहेत आणि लाडके अधिकारी पण आहेत. सर्वांचंच मी मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे मगाशी पालकमंत्री महोदयांनी सांगितलं, भात आणि नाचणी हे प्रमुख पीक आपलं आहे, त्याचं वाटप करणार आहे, केलं आहे, आता करतोय आपण. खरं म्हणजे आपली खरीपाची जी मीटिंग मुंबईला झाली, आढावा बैठक, त्यामध्ये देखील शेतकऱ्यांना जी आपण बियाणे देतो ते अतिशय उत्कृष्ट चांगल्या प्रतीचे असले पाहिजे आणि त्याची नोंद सगळ्यांनीच घ्यावी अधिकाऱ्यांनी, अशा प्रकारचं त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री स्वतः मी देखील सांगितलं, मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे. खरं म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याचं काम आपण पाहिलं आणि जे काही तीन वर्षामध्ये या रत्नागिरीमध्ये जे प्रकल्प उभे राहिले, मग त्यामध्ये सगळेच आहेत, लोकाभिमुख विकास प्रकल्प आहेत, कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, अनेक योजना आहेत. खरं म्हणजे मला माहीत नाही आहे, मला आठवतही नाही की किती निधी कुणाला दिलेला आहे. फक्त एवढंच आहे, निधी विकास कामांना वापरा एवढी माझी अट होती. आणि विकास कामं करताना दर्जा, कामाचा दर्जा अतिशय चांगला असला पाहिजे, क्वालिटी चांगली असली पाहिजे, वेळेमध्ये काम पूर्ण झालं पाहिजे, ही मात्र माफक अपेक्षा मी ठेवून सगळ्यांनाच निधी दिला. तर तो किती दिला आहे मला माहीत नाही, योगेशजी तुम्हाला आता योगेशजी म्हणतात साडेतीन हजार कोटीने, तुम्हाला तर म्हणजे निधी पूर्वी निधी कशामध्ये जात होता मला माहीत नाही, परंतु माझ्या कारकिर्दीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या जो ज्या निधीचं वाटप झालं त्याची कामं आज महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत. आणि खऱ्या अर्थाने एकीकडे लोकाभिमुख विकास प्रकल्प आपण राबवले आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना आपण राबवल्या. आपण लाडकी बहीण योजना, युवा प्रशिक्षण योजना, शेतकऱ्यांना सन्मान योजना, पीक विमा योजना, त्याचबरोबर लेक लाडकी लखपती योजना, एस टीमध्ये सवलत योजना, शेतकऱ्यांसाठी सन्मान योजना, मगाशी मी म्हटलं ज्येष्ठांची योजना, अनेक योजना राबवल्या. तेव्हा विरोधक म्हणायचे काय लाडकी बहीण योजना हे फक्त चुनावी जुमला आहे. पण मी त्यावेळेस लाडक्या बहिणींना माझ्या सांगितलं होतं, आम्ही जो शब्द दिलेला आहे तो शब्द पूर्ण करणार. बाळासाहेबांनी सांगायचे बाळासाहेब सांगायचे शब्द देताना दहा वेळा नाही शंभरदा विचार करा, पण एकदा शं एकदा शब्द दिला की माघारी फिरणं नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजना आम्ही लागूही केली, पैसे मिळाले. आणि यापुढे देखील सांगतो, विरोधकांनी कितीही आरोप केले, किती खोट्या अफवा पसरवल्या तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. ज्या आम्ही योजना केलेल्या आहेत या योजना टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार. प्रिंटिंग मिस्टेकवाला सरकार आमचं नाही. मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी देखील आमचे Devendra जी, अजितदादा आम्ही टीम म्हणून काम केलं, आताही आम्ही टीम म्हणून काम करतोय Devendra जी आणि आम्ही. त्यामुळे जी कामं जी आम्ही पूर्ण केली त्याचा लाभ लोकांना मिळतोय, ज्याची सुरुवात केली त्याचा लाभ पुढे मिळेल. आणि त्यामुळे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हे सर्व सरकार सर्व विभागाला न्याय देणार आहे. त्यामुळे ज्या ज्या योजना आम्ही मान मान्य केल्या, मंजूर केल्या, जी आश्वासनं दिलेली आहेत, जी वचनं दिलेली आहेत, बिलकुल त्यामध्ये कुठंही आम्ही मागे राहणार नाही, एवढाच विश्वास आपल्याला देऊ इच्छितो. कारण तुमच्या आशीर्वादाने या राज्यामध्ये ना भूतो ना भविष्यतो अशा प्रकारचं लँडस्लाईड मॅन्डेट महायुतीला तुम्ही विधानसभेला दिलं, हे साऱ्या महाराष्ट्राने आणि देशाने पाहिलेलं आहे. लोकसभेची परिस्थिती आपण पाहिली, पण अगदी लोकसभेच्या उलट थ्री सिक्स्टी डिग्री एकदम जे काय तुम्ही वातावरण बदलून टाकलं आणि त्यामुळे याची जाणीव आम्हाला आहे. आणि म्हणूनच या राज्यातल्या प्रत्येक घटकाला सुखी करणं, त्याच्या आयुष्यात चांगले दिवस आणणं, त्याचं जीवन बदलणं यासाठी आम्ही काम करतोय. आज राज्य आपलं अग्रेसर राज्य आहे, महाराष्ट्र नंबर एक मध्ये आहे, उद्योगात आहे, स्टार्टअपमध्ये आहे. आपण तुम्ही आता दावोसला गेले, मी गेलो तेव्हा, आपण गेलो तेव्हा आठ लाख कोटीचे दोन ह्याच्यामध्ये आले, आता पंधरा लाख कोटीचं त्या ठिकाणी तुम्ही एम ओ यू करार साहेब सह्या केल्या. आणि त्याचबरोबर आज आपलं राज्य जेवढी गुंतवणूक पूर्ण देशभराच्या चाळीस टक्के गुंतवणूक फक्त महाराष्ट्रामध्ये आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. याचं कारण महाराष्ट्रात लोक येत आहेत, उद्योग वाढवू इच्छित आहेत, इन्व्हेस्ट करू इच्छित आहेत आणि म्हणूनच राज्यामध्ये तरुण आहेत, त्यांना नोकऱ्या मिळतील, त्यांना व्यवसाय मिळेल. आम्ही टाटाच्या माध्यमातून देखील स्किल डेव्हलपमेंट सेंटर करतोय. इन्व्हेन्शन, इनोव्हेशन, इन्क्युबेशन सेंटर आपण गडचिरोलीत पहिलं केलं, पुण्यात केलं, ग-, डोंबिवलीत करतोय, इतर जिल्ह्यात देखील करतोय. पाच ते सात हजार मुलं तरुण दरवर्षी तिथून ट्रेंड होऊन स्वतःचा व्यवसाय करतील, चांगल्या हुद्द्यावर काम करतील. हे आमचं सरकारचं काम आहे. आणि म्हणून सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय देणारं सरकार आहे. खरं म्हणजे जिल्हा परिषद ग्रामीण भाग हा अतिशय महत्त्वाचा आहे. शहरी भाग आणि ग्रामीण भाग जवळपास आता सारखा झालेला आहे, पन्नास टक्के नागरीकरण झालेलं आहे. आणि यामध्ये ग्रामीण भागात देखील जसं शहरात विकास होतो तसा ग्रामीण भागात देखील विकास करणं हे आमच्या सरकारचं काम आहे. आणि मग घंटागाड्या ज्या दिल्यात, ओला कचरा सुका कचरा करणं या देखील आपल्याला फायदेशीर, आरोग्य आपलं समृद्ध राहील. मला आठवतंय की दोन हजार पंधरामध्ये या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी स्वच्छ भारत अभियान सुरू केलं, हातात स्वतः झाडू घेतली. तेव्हा विरोधकांनी म्हणाले, त्याच्यावर बरेच आरोप प्रत्यारोप टिंगल टिप्पणी केली, परंतु ते स्वच्छ भारत अभियान आज आपण पुढे घेऊन जातोय. आणि म्हणून या देशभरामध्ये महाराष्ट्राला देखील पहिला नंबर मिळाला आहे स्वच्छतेमध्ये. योगेशजी, तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे, आता तुम्ही घंटागाडीने कचरा गोळा कराल, पुढं काय? आणि म्हणून त्याचं देखील आपण नियोजन केलं पाहिजे. आता waste to energy, waste to काय काय सगळं कंपोस्ट आहे, काय काय बनवतो आपण त्याच्यामध्ये, आणि त्यामुळे आता त्याच्यावर प्रक्रिया करणं हे बंधनकारक आहे. आणि म्हणून आता कचरा आपल्याला डंप करता येणार नाही, आणि म्हणून त्याच्यावर प्रक्रिया करणं हे देखील काळाची गरज आहे. आणि म्हणून त्यावेळेस प्रधानमंत्री महोदयांनी स्वच्छ भारत अभियान केलं. आता दरवर्षी आपण तो कार्यक्रम राबवतो, दरवर्षी नाही, हा एक कार्यक्रम म्हणजे एक लोक चळवळ झालेली आहे. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा मुंबईचे रस्ते, महाराष्ट्रातले रस्ते फक्त झाडूने साफ करणं नाही, फक्त माती डेब्रिज काढणं नाही, तर ते पाण्याने स्वच्छ धुणं हे देखील आम्ही मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून सुरू केलं. पिण्याचं पाणी वापरलं नाही, रिसायकल वॉटर वापरलं, आणि म्हणून या ठिकाणी प्रदूषण देखील कमी करण्याचं काम आपण केलंय. आणि म्हणून आज आपल्याला मी सांगतो, प्रधानमंत्री महोदयांनी स्वच्छ भारत अभियान जसं केलं तसं आता देखील ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या लाडक्या बहिणींसाठी पाकिस्तानला धुण्याचं देखील काम केलं, पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना ठोकण्याचं देखील काम केलं. नया भारत आहे, घुसके मारनेवाला भारत आहे. आणि म्हणून पहलगाममध्ये आपल्या लाडक्या बहिणींचं सिंदूर पुसण्याचं, कुंकू पुसण्याचं पाप ज्या पाकिस्तानी आतंकवाद्यांनी केलं त्यांना तशाच तसं उत्तर देण्याचं काम, त्यांना धडा शिकवण्याचं काम आपल्या भारतीय लष्कराने केलं आणि त्या लष्कराच्या मागं उभं राहण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं. आणि म्हणून या ठिकाणी आज बघतोय आपण, आज आपलं शिष्टमंडळ जे सहा शिष्टमंडळ गेली आहेत जगभरामध्ये भारताची बाजू या ठिकाणी मांडण्यासाठी, पाकिस्तानचा दहशतवादी चेहरा त्याचा बुरखा फाडण्यासाठी, त्याच्यामध्ये एका शिष्टमंडळाचं नेतृत्व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे करतायत, हे देखील आपल्यासाठी फार अभिमानाची बाब. आणि म्हणून आज आपलं देश पुढे चालला आहे. अकराव्या क्रमांकावरून आपण पाचव्यावर आलो, पाचव्यावरून चौथ्यावर आलो, आता चौथ्यावरून तिसऱ्यावर येणार आहे. आपण जपान, जर्मनीला मागे टाकणार आहोत. आणि म्हणून फक्त या ठिकाणी विकासाला चालना देणारं आपलं सरकार आहे. आणि म्हणून महाराष्ट्रात देखील आपण जो वेगाचा वेग, विकासाचा वेग वाढवला आहे, डबल इंजिन सरकार आपण जे सुरू केलेलं आहे, ते डबल इंजिन सरकारचं काम आपण लोकांना, लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणे, सिंधुरत्न योजनाच्या माध्यमातून जे जे आपण उपक्रम राबवताय हे सुरू राहिले पाहिजे, ही जी मागणी आहे ती रास्त आहे. आणि त्यासाठी बिलकुल सरकार यामध्ये कुठेही मागे राहणार नाही. आपण यामध्ये निश्चित जी योजना जी सर्वसामान्य लोकांना योजना आहे, आणि म्हणून आज आपण पाहतोय की कोकणामध्ये मला वाटतं रामदासभाई मंत्री असताना तो सदुसष्ट टी एम सीचा पाण्याचा विषय तो आपण मार्गी लावतोय, तो मार्गी लावतोय. छोटी मोठी धरणं जलसंधारण विभागाच्या माध्यमातून छोटे बंधारे, चेक डॅम असतील, मध्यम बंधारे असतील, छोटी धरणं असतील, ही देखील आपण करतोय. कारण फक्त पावसाळी शेती आपल्याला करून भागणार नाही. आपल्याला पावसातून येणारं पावसाळ्यातलं पाणी समुद्राला वाहून जातं, ते थांबवलं पाहिजे, जिरवलं पाहिजे आणि त्याचं बारमाही शेतीसाठी उपयोग झाला पाहिजे. यावर देखील आपलं सरकार काम करतंय. आणि म्हणून कोकणाचा जो अनुशेष आहे तो देखील भरून काढण्याचं काम या ठिकाणी नक्की आपलं सरकार करेल. त्याचबरोबर आता कोस्टल रोडचं काम सुरू आहे, सगळे जे काय आपले बीच आहेत ते जोडण्याचं काम होईल. त्याचबरोबर आपण एक नवीन समृद्धी, नागपूर मुंबई समृद्धी, पुणे मुंबई ॲक्सेस कंट्रोल सारखा मुंबई सिंधुदुर्ग हा देखील ॲक्सेस कंट्रोल ग्रीन फील्ड रस्ता आपण करतोय, त्याचं देखील एक डी पी आरचं काम सुरू आहे. हा पूर्ण बदलून टाकेल, गेम चेंजर ठरेल. जसं अटल सेतू, कोस्टल रोड, मुंबई पुणे, नागपूर मुंबई समृद्धी हे गेम चेंजर प्रकल्प, असाच कोकणासाठी वरदान ठरणारा हा देखील प्रकल्प ठरेल. आपण सरकारने मत्स्य उद्योगाला उद्योगाचा दर्जा दिला, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला फायदा होणार आहे. आणि म्हणून तुम्ही जे म्हणाला त्या हाऊसबोट, या हाऊसबोट देखील या तुमच्या कोकणात आल्या पाहिजे, कुठंतरी आल्यात वाटतं, आणि त्याची संख्या वाढली पाहिजे. आमच्या बचत गटाला त्याचा फायदा झाला पाहिजे. बचत गट देखील या ठिकाणी केंद्र सरकार देखील बचत गटाला प्रोत्साहन देते, राज्य सरकार, आपण देखील आपल्या सरकारमध्ये बचत गटाला प्राधान्य दिलं. मला तेव्हा तुम्ही एक टेम ट्रक, जे फूड ट्रक आहेत ते आपल्या माध्यमातून वाटप झाले. आणि म्हणून आपल्या लाडक्या बहिणींना फक्त दीड हजार रुपये नाही तर लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर लखपती लाडकी बहीण बनवण्याचं काम आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारच्या योजना देखील आपल्याला करायच्या आहेत. आणि म्हणून या ठिकाणी जेवढं काय आपल्याला करता येईल ते आपण केलं पाहिजे. आजची जी मोहीम आहे, जसं आता साफसफाईची मोहीम तुम्ही घेतली आहे, स्वच्छता यातून ऐंशी गाड्या, घंटा गाड्या या ठिकाणी आपण घेतल्यात. यामध्ये मला वाटतं हा प्र पहिला प्रयोग आहे स्वच्छतेमध्ये. मला वाटतं आम्ही पण दोन हजार बावीसमध्ये एक महाराष्ट्रातलं प्रदूषण घाण स्वच्छ करण्याचा प्रयोग केला होता. आणि या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचं सरकार, राजकीय सोडा, पण सर्वसामान्यांचं सरकार आम्ही आणलं. आणि आपण त्यानंतर जो वेग पाहिला, स्थगिती सरकार आता नाही, स्टे ऑर्डरवालं सरकार नाही, आता प्रगती सरकार आणि समृद्धी सरकार या राज्यामध्ये आपण पुढं नेणारं, या सर्वसामान्य लोकांना या राज्याला पुढं नेणारं सरकार आपण आणतोय. मग असे तुम्ही आठवण केली म्हणून मी बोललो की अशा प्रकारे जर आपण बदल केला नसता, निर्णय घेतला नसता, दोन दोन तीन तीन हजार कोटी रुपये तुम्हाला विकासाला मिळाले असते कुठून, आणि मग तुम्ही निवडणुकांना सामोरं गेले असते कसे? आणि म्हणून या ठिकाणी जे आपण केलं ते आपण, राजन साळवी इकडं आहेत, तर आपल्या किरणला सगळं माहीत आहे स्टोरी, त्यामुळे आता राजन साळवी सोबत आलेले आहेत आणि त्या अविनाश आहेत, सगळे आलो, सगळे लोक आज त्यांना माहीत आहे विकासाबरोबर गेलं पाहिजे. राज्याचा विकास करत असताना आपल्याला सर्वसामान्य लोकांना न्याय दिला पाहिजे. आणि म्हणूनच कोकणामध्ये खूप खूप पोटेन्शियल आहे. कोकणामध्ये तुम्ही त्यांचं टॅलेंट सर्च करण्याचं ते एक नवीन उपक्रम सुरू केला आहे, खरं आहे, कारण या भागात देखील सगळीकडे मुलं हुशार आहेत, टॅलेंट आहे, बुद्धी आहे, सगळं आहे. आता ए आयचा जमाना आहे, तोही आपण शेतीमध्ये वापरतोय. आज शेतकऱ्याचं उत्पन्न डबल झालं पाहिजे ही प्रधानमंत्री महोदयांची इच्छा आहे, राज्य सरकारची आपली इच्छा आहे, Devendra जी आम्ही त्याच्या मागे लागलो आहे. शेतीमध्ये देखील ए आयचा वापर झाला पाहिजे. आज नवीन नवीन तंत्रज्ञान आपण वापरलं पाहिजे, नवीन नवीन बी बियाणं आपण वापरलं पाहिजे. आज पारंपरिक शेती आपण करतो, परंतु पारंपरिक शेतीमध्ये जे उत्पन्न आहे आपल्याला आता कमी उत्पादन, कमी खर्च, जास्ती उत्पादन, आणि म्हणून आपल्याला नवीन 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 करायला पाहिजे. मी आपल्याला या ठिकाणी सांगतो, काही लोक मी गावी गेल्यावर म्हणतात, अरे गावी गेला नाराज झाला. मी हसलो की बातमी होते, मी गप्प राहिलो तरी बातमी होते, मी दिल्लीला गेलो बातमी होते. अरे माझं शेत आहे, गाव आहे, गावाला मी जातो, शेती करतो, आणि तुम्हाला मी सांगतो माझ्या शेतावर हे कोणी आले असतील त्यांना सांग, तिथं गेल्यानंतर प्रत्येक व्हरायटीची शेती झालेली आहे. स्ट्रॉबेरी तर आहेच, हळद पण आहेच, काजू तर आहेच, काजू आपला इकडच्या सारखा काजू तिकडे लागला आहे, आंबा, चिकू सगळं आहे, सगळं आहे. आणि सफरचंदाची शेती पण आहे, सफरचंद पण लागली आहेत. आणि म्हणून शेतकरी, मी क्लस्टर शेतीच्या मागे लागलोय. तिथं मोठ्या प्रमाणावर बांबूची लागवड करायला लावलेली आहे. सात हजार हेक्टरमध्ये बांबूची, बांबू दुर्लक्षित होता, पण आता सात लाख रुपये आपण बांबूला अनुदान देतोय एम आर जी एसमधून. आणि त्यामुळे त्या ठिकाणी देखील आज आपण जी शेती काय फक्त भात आणि नाचणी आमच्याकडे तेवढीच शेती होती, परंतु आता बघितल्यानंतर तिथं लोक या सगळ्या नवीन नवीन पद्धतीकडे वळू लागलेली आहेत. नवीन नवीन शेतीमध्ये ज्याला मार्केटमध्ये अवाकडूसारखं फळ ते आपण तिकडे लावलेलं आहे. का चंदन आहे, रक्तचंदन आहे, अगरवूड आहे, सगळं आहे. आपल्याला केलं पाहिजे. आणि म्हणून इथं जमिनी छोट्या आहेत, लँड होल्डिंग कमी आहे. तुम्हाला उदय सामंत, योगेश याच्यामध्ये क्लस्टर शेतीकडे वळलं पाहिजे, गट शेतीकडे वळलं पाहिजे. कारण गट शेतीमुळे दहा वीस शंभर दोनशे शेतकरी, पाचशे शेतकरी एकत्र येतात आणि गट शेती होते. मग ते मार्केटिंग होतं, त्याचं ब्रँडिंग होतं. सह्याद्री फार्म बघा, विलास शिंदे त्यांनी केलं आहे आणि खऱ्या अर्थाने हजारो शेतकरी त्याच्या सदस्य आहेत. कारण शेतकऱ्याला तुम्हाला शेतकरी हा केंद्रबिंदू मानून, हा कृषीप्रधान देश आहे आपला, आणि म्हणून शेतकरी हा केंद्रबिंदू मानून आपण काम केलं पाहिजे. शेतकऱ्याचं जीवन बदललं पाहिजे आणि म्हणून शेतकरी हा आपला अन्नदाता आहे, आपला मायबाप आहे. आणि म्हणून शेतकऱ्यासाठी तुम्हाला जेवढं काय करता येईल, आज तुम्ही बी बियाणं तर देताच आहे, आणि म्हणून त्याला कृषी विभागाच्या माध्यमातून देखील मार्गदर्शन मिळालं पाहिजे. कधी आपल्याला पेरणी केली पाहिजे, कुठलं खत वापरलं पाहिजे, किती पाणी वापरलं पाहिजे, जमिनीची पोत गेली आहे का, जमिनीची पोत वाचवली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या शेतीच्यासाठी त्यांना देखील आपल्याला आपल्या विभागाच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने शेतकरी समृद्ध होईल आणि कोकणातला शेतकरी देखील इथं पोटभर मिळत नाही म्हणून नोकरी करायला तिकडे जातात. तो इथं नोकरी करायला बाहेर मुंबई ठाण्यात कुठं जाता कामा नये, त्याला रोजगार तुमच्या कोकणातच मिळाला पाहिजे. अशा प्रकारचं नियोजन तुम्ही पालकमंत्री म्हणून केलं पाहिजे. पर्यटनाला तुमच्याकडे चालना आहे, सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा आहे. अरे एवढं पाणी स्वच्छ आहे की पर्यटक इकडं भुरळ त्याला पडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या सगळ्याच्या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पर्यटनाला देखील चालना देता येईल. आपला उद्देश एवढाच आहे की हा इथला शेतकरी, इथला तरुण रोजगारासाठी दुसऱ्या दुसरीकडे जाता कामा नये, गेलेला तो पुन्हा वापस आला पाहिजे, ही भूमिका आपण घेतली पाहिजे, त्याचं नियोजन आपण केलं पाहिजे. आणि बाकी जे काही तुम्हाला याच्यामध्ये आरोग्य विभागामध्ये जे जे काही आवश्यक लागेल ते नक्की या ठिकाणी आपल्या तुमचं डी पी डी सी आहे, आपल्याकडे आरोग्य विभाग आहे, आपल्याकडे सिद्धेशकडे तुमचं हे आहे ना महाराष्ट्र प्रदूषण, त्याला मी सांगितलं आहे की बाबा याच्यामध्ये आपल्याला आरोग्य ह्याच्यात की जे नद्या प्रदूषित होतात त्या आपल्याला कशा थांबवल्या पाहिजे, आणि यासाठी देखील त्यांच्या विभागाचा देखील त्यांनी एक प्लॅन तयार केला केलेला आहे, आतापर्यंत कधी केला नव्हता. आणि म्हणून या सगळ्याच्या माध्यमातून या सर्व ग्रामपंचायतींना या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, सी आर पी, आमच्या लाडक्या बहिणी या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. सरकार तुमचं आहे, सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणून हे सरकार आपल्यासाठीच निर्णय घेणार आहे. आणि काल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती तीनशेवी होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी एक महिला भगिनी असून राज्यकारभार कसा करावा तो त्यांनी दाखवून दिला. छत्रपती शिवाजी महाराज आदर्श राज्यकर्ते राज्यकर्ते होते, कुशल संघटक होते, कुशल प्रशासक होते. ज्या रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये ही त्यांची भूमिका होती. आणि म्हणून हाच आदर्श घेऊन सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आले पाहिजे. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आम्ही आलो नसलो तरी सुद्धा सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी मात्र आमचा प्रयत्न नक्की राहणार आहे, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.